नमस्कार. आज एक भव्य दिवस हिंदकेसरी मैदान पार पडते आणि या मैदानातील जवळजवळ 15च्या आसपास गट पळून आलेत. तर या गटामध्ये कोण कोण गट पासून सेमीसाठी पात्र झालंय हे आपण पाहूया. तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये भारत आणि साई गट पासून सेमीसाठी पात्र झालाय. ड्रायव्हर होते बाळा ड्रायव्हर. गट क्रमांक 2मध्ये सोन्या बावीसाकर आणि लक्की डॉन गट पासून सेमीसाठी पात्र झालाय. गट क्रमांक 3मध्ये बच्च्याची गाडी गट पासून सेमीसाठी पात्र झाली. तर गट क्रमांक 4मध्ये एक मोठा पायराचा आपल्याला पाहताना दिसला मित्रांनो. मोठ्या मैदानाचा मोठा असतात रायफल can शक्याश आणि ते सोबत पळाला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या डॉन. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हा एक टॉपचा पायरा जुळून आला आणि गट पासून सेमीसाठी पात्र झालाय. नक्कीच गाडी तुफान स्पीड लागली आणि ड्रायव्हर होते मुश्रीफ ड्रायव्हर. नक्कीच मित्रांनो, गाडीला तुफान स्पीड लागली आणि ही गाडी आज गुलाल दिसेल का कमेंट करून नक्कीच सांगा. गट क्रमांक 5मध्ये कॉकटेल आणि मास गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेत. नक्कीच मित्रांनो, या गाडीला देखील तुफान स्पीड लागले. गट क्रमांक 6मध्ये रॉकी आणि वजीर एकटीच गाडी पाहिली मित्रांनो. नक्कीच गाडीला तुफान स्पीड लागले. या गाडीचा आज दबदबा आपल्याला दिसला. ही गाडी गुलाल दिसेल का कमेंट करून नक्कीच सांगा. गट क्रमांक 7मध्ये पळाला घरचा साज, तो म्हणजे दुर्गा आणि बाब्या खरसुंडीचा दुर्गा आणि बाब्या आणि ड्रायव्हर होते आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर. गट क्रमांक 8, गट क्रमांक 8मध्ये गट पास होऊन समितीसाठी पात्र झालाय चेंडू. चेंडूसोबत कोण होतं पायरा काय सांगितलं नाही आणि ड्रायव्हरचं नाव सुद्धा अजून तरी काय समजलं नाही. गट क्रमांक 9 मित्रांनो, ज्याने काळा गाजून ठेवलाय आणि आता त्याचा पाडता काल चालू आहे असं म्हणावं लागेल, बॅडलक चालू आहे असा कलेडोनकरांचा लक्ष्मणराव गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालाय. आज तरी लक्ष्मणराव गुलाल घेईल का नक्कीच कमेंट करून सांगा. गट क्रमांक 10, गट क्रमांक 10मध्ये पळाला शंभू आणि भद्रा गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालाय आणि ड्रायव्हर होते नाना ड्रायव्हर.
गट क्रमांक 11. गट क्रमांक 11मध्ये पळाला जलवा. जलवासोबत कोण होता हे काय समजलं नाही, पण ड्रायव्हर होते विशाल ड्रायव्हर. गट क्रमांक 12. 12मध्ये पळाला बावरे आणि सावकार आणि ड्रायव्हर होते अक्कू ड्रायव्हर अपशिंगेकर. गट क्रमांक 13. 13मध्ये गर्णिकेची गाडी मित्रांनो पळाली डस्टर आणि स्वामी आणि गाडीवर ड्रायव्हर होते सोन्या ड्रायव्हर. गट क्रमांक 14. 14मध्ये पळाला बैलगाडी क्षेत्रातील देव एक दशमी केसरी बकासूर आणि बकासूरसोबत आज पळाला भवानी. नक्कीच मित्रांनो बकासूर पायरा आज पुन्हा एकदा सिद्ध केलं मामांनी की बकासूरचा पायरा सहजासहजी कोणाला समजत नाही. गेले 2-4 दिवस बकासूर पायरा कोणाच दिला याच्यावरती चर्चा चालू होती. नक्कीच सर्वच टॉप जे नावं घेण्यात येत होती, चिमण्या असेल, घोटचा सर्जा असेल, गणिकेचा राजा असेल, पण एक धप्पा आज सुद्धा पाहायला मिळाला तो म्हणजे भवानीच्या रूपात. नक्कीच मित्रांनो गाडीला तुफान स्पीड लागलंय आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली. ही गाडी गुलाल घेईल का कमेंट करून नक्की सांगा. गट क्रमांक 15. 15मध्ये पाहिला कबाली आणि ड्रायव्हर होते नितीन ड्रायव्हर. मित्रांनो हे होते 1 ते 15 गट. नक्कीच 15 ते 30 याचा देखील व्हिडिओ आपण बनवूयाच. आज या मैदानामध्ये गट आहेत 48. नक्कीच कोण कोण गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालंय हे आपण सांगण्याचा प्रयत्न करूयाच. कोण होईल एक नंबर मानकरी कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा पाहूया कोण कोण गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालंय. गट क्रमांक 1 मध्ये भारत आणि साई गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहेत. ड्रायव्हर बा ड्रायव्हर. 2 मध्ये सोन्या 2211 आणि त्यासोबत पाहिला लकी डॉन गट पास होऊन सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 3. 3 मध्ये बच्च्याची गाडी पाहिली, गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहेत. गट क्रमांक 4 मोठ्या मैदानाचा मोठा असतात रायफल 81 81 आणि त्याच्यासोबत पाहिला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि ड्रायव्हर होते मुश्रीफ ड्रायव्हर. गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहेत. गट क्रमांक 5. 5मध्ये कॉकटेल आणि मांस पाळले, गट पास होऊन सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 6. 6मध्ये रॉकी आणि वजीर पाहिले, गट पास होऊन सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 7 घरचा सात पाहताना दिसला मित्रांनो आपल्याला दुर्गा आणि बाब्या आणि ड्रायव्हर होते आप्पा ड्रायव्हर करोंडेकर. गट क्रमांक 8. 8मध्ये पळाला चेंडू. चेंडूची गाडी गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. पायरा कोण होता आणि ड्रायव्हर कोण होते याच्याबद्दल तर काही समजलं नाही, नक्कीच कमेंट करून सांगा. गट क्रमांक 9. 9मध्ये पळाला कलेडोनकरांचा लक्ष्मणराव आणि त्याच्यासोबत सुद्धा कोण पायरा होता आणि ड्रायव्हर कोण होते याच्याबद्दल काही समजलं नाही, नक्कीच कमेंट करून सांगा.
गट क्रमांक 10, 10मध्ये पाहिला शंभू आणि शंभूचा पायरा होता भद्रा, ड्रायव्हर नाना ड्रायव्हर. गट क्रमांक 11, 11मध्ये पाहिला जलवा, जलवा सोबत पायरा कोण होता हे काही समज नाही, नक्कीच कमेंट करून नक्की सांगा. ड्रायव्हर होते विशाल ड्रायव्हर. गट क्रमांक 12, 12मध्ये बावरे आणि सावकार यांची गाडी पाहिली आणि ड्रायव्हर होते अक्कू ड्रायव्हर. गट क्रमांक 13, 13मध्ये घरणिकीची गाडी पाहिली मित्रांनो, डस्टर आणि स्वामी, ड्रायव्हर होते सोन्या ड्रायव्हर. गट क्रमांक 14, 14मध्ये पाहायला बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशी केसरी बकासूर, विक्रमादित्य आणि त्यासोबत होता भवानी. गट पास होऊन सेमीसाठी पात्र. आणि गट क्रमांक 15मध्ये कबालीची गाडी पाहिली, नक्कीच कबालीसोबत कोण पाहिला हे काय समज नाही, पण ड्रायव्हर होते नितीन ड्रायव्हर. मित्रांनो हे होते 1 ते 15 मधील गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले. नक्कीच आपण 16 ते 48 गट पास होऊन कोण कोण सेमीसाठी पात्र झालंय याच्यावरती व्हिडिओ नक्कीच बनवूया. तर कोण कोण सेमीसाठी पात्र झालंय हे पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो कोण होईल एक नंबरचा मानकरी कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर मित्रांनो बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 हा आज या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? तर मित्रांनो मथुर आपल्याला बिनजोडमध्ये पाहताना दिसणार आहे. भव्य दिवस बिनजोडचं मैदान पार पडतंय भाडळी या ठिकाणी आणि त्या मैदानात मथुरसोबत कोण पळेल? तर चर्चा चालू होती की भोंगा पाहताना दिसेल. पण गट क्रमांक 38 मध्ये भोंगा आणि रायनाच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे. बघू नक्की भोंगा कोणत्या कोणत्या मैदानात पळतोय. नक्कीच मथुरची देखील अपडेट आपण देऊयाच. त्यानंतर वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा, सर्जा नक्की कोणत्या मैदानामध्ये आज पाहताना दिसेल का? या हिंद केसरी मैदानात सर्जा नावाने एक सुद्धा चिठ्ठी निघाली नाही, त्यामुळे नक्कीच सर्जा या मैदानामध्ये पाहताना नाही दिसणार. जर पाहताना दिसला तर नक्कीच तुमच्यापर्यंत अपडेट देण्याचा मी प्रयत्न करेनच. त्याचबरोबर मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा दिवाने अजून तरी पाहताना नाही दिसले. नक्कीच गटपासून सेमीसाठी पात्र झाले तर अपडेट देऊयाच. तर देवा तेजा आपल्याला पाहताना दिसेल. आता 15 गट तर पूर्ण आले, त्यामुळे नक्कीच 27मध्ये पाहताना दिसू शकतो. गट क्रमांक 27 तास क्रमांक 5, गट क्रमांक 28 तास क्रमांक 3, गट क्रमांक 32 तास क्रमांक 4, गट क्रमांक 34 तास क्रमांक 8 आणि गट क्रमांक 48 तास क्रमांक 1 यापैकी एका गटामध्ये नक्कीच तेज आपल्या पाहताना दिसू शकतो. देवाभाई नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? तर मित्रांनो देवाभाईच्या नावाने एक चिठ्ठी निघाली, गट क्रमांक 20 तास क्रमांक 3 वरती या गटामध्ये पाहताना दिसेल. मथुर बिंजोडला आज पाहताना दिसणार आहे.
बकासूर गट क्रमांक 20मध्ये तास नाही, बकासूर गट क्रमांक 14मध्ये भवानीसोबत पळून सेमीसाठी पात्र झाला आहे. मथुर जर बिनजोडमध्ये पाहता नसेल तर पायरा कोण असेल तर बाजी, सैराट किंवा बघूया धप्पा मिळतोय का भोंगाच्या रूपात. नक्कीच हे होते मित्रांनो. पिस्टन बावीस 11 पाहताना दिसेल का बघूया. गट क्रमांक 29मध्ये पिस्टनच्या नावाने एक चिठ्ठी निघाली. जर गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला तर नक्कीच अपडेट देऊया. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.